नमस्कार, आपण करतोय खमंग आणि अतिशय झटपट होणारी प्रेशर कुकर मधली आळू आणि मटारची भाजी. अळूची पानं घेतली आहेत आपण एक पाच ते सात चिरून, देठं देखील घेतलेले आहेत पाच ते सहा पाना पानांची आणि ती सोलून छान बारीक चिरून घेतली. चिंचगुळाचं पाणी आणि मटार, मटार आपला अर्धी वाटी आहे. आता कुकरमध्ये आपलं प्रेशर कुकरमध्ये आपण तेल ऍड करून घेतलं. त्यामध्ये आपण जिरे आणि कढीपत्ता एवढीच फोडणी करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर लसूण देखील थोडे दोन तीन पाकळ्या तुम्ही ऍड करू शकता. जिरे फोडणीला टाकलेत आपण, हिंग आणि कढीपत्ता. फोडणी अजिबात जळू न देता त्यावर लगेचच मटार आणि कढीपत्ताची पानं आपण ऍड केले. ते छान दोन मिनिटं परतून झाल्यानंतर मटार व्यवस्थित छान असे परतले जातात. लगेचच आपण यामध्ये अळूची देठं जी आपण बारीक चिरून घेतली आहेत आणि पानं हे देखील आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचंय. त्यामुळे आपली भाजी छान अशी खमंग तयार होते. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा ऍड केलेली आहे, म्हणून मी सुरुवातीला लसूण ऍड केला नव्हता. जर तुम्ही लसूण सुरुवातीलाच ऍड केला तर मग आलं लसूण पेस्ट टाकण्याची गरज नाही. त्यानंतर चिंचगुळाचं पाणी दोन चमचे. छान आंबटपणा येतो, आंबट गोडपणा येतो या भाजीला चिंचगुळाच्या पाण्यामुळे. अर्धा ते अर्धा चमचा मी हळद ऍड केली आणि तिखट एक चमचा लाल तिखट. त्यानंतर थोडा गरम मसाला अर्धा चमचा आणि एक चमचा धणे जिरे पूड, एवढेच मसाले यामध्ये ऍड करायचे. छान परतून घ्यायची पानं सगळी व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला बेसन पीठ ऍड करायचे यामध्ये दोन मोठे चमचे. छान बेसन पीठ देखील आपल्याला या तेलावर छान खमंग परतून घ्यायचंय. पाहू शकता छान असं खमंग परतलं गेलंय. हे परतून झाल्यानंतरच यात साखर मीठ ऍड करायचं चवीपुरतं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी ऍड करायचंय. गरम पाणी ऍड केल्यानंतर पाहू शकता गरम पाणी ऍड केलं आपण की लगेचच त्याच्या सगळ्या गुठळ्या काढून टाकून एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि आता हे एका बाजूला लीड लावून एका बाजूला दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायचंय आपल्याला. फक्त शिट्ट्या जरी केल्या तरी चालू शकतात, दोन शिट्ट्या झटपट होतात याच्या. पण मी मंद गॅसवर दोन मिनिट अगदी दहा मिनिटं शिजवून घेतलं. पाहू शकता अतिशय सुरेख भाजी तयार आहे.